तुमच्याकडे पिक्चर बघायला जास्त वेळ नसेल ना, तर युट्यूबवरच्या तीन कडक शॉर्ट फिल्म सांगतो, ज्या तुम्ही एकदा नक्की बघा. रील महत्वाची आहे, त्यामुळे पटकन अगोदर सेव्ह करून घ्या. पहिली आहे चटणी. एक बाई तिच्या नवऱ्यासोबत अफेअर करणाऱ्या दुसऱ्या एका बाईला गुपचूप नाश्ता करायला घरी बोलावते. तिला नाश्ता पाणी करायला देते आणि नाश्ता करता करता तिला एक अशी गोष्ट सांगते जी ऐकून त्या बाईच्या अंगाचा थरकाप उडून जातो. आता हा विषय नेमका काय आहे तो तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा. दुसरी आहे The Tale of Onion Witch. दोन रेंटवर राहणाऱ्या पोरांना सक्त वॉर्निंग असते की रात्री तुमच्या रूमचा दरवाजा कोणीही ठोठावला तरी काही झालं तरी दरवाजा उघडायचा नाही. पण एके दिवशी एक सुंदर मुलगी ह्या दोन पोरांच्या रूमचा दरवाजा वाजवते आणि हे दोन भावडे दरवाजा तर उघडतातच, पण त्या पोरीला रूम मध्ये पण घेतात. आता इथून पुढचा थरार तुम्ही स्वतःच बघा आणि स्वतःच अनुभवा. तिसऱ्या शॉर्ट फिल्म मध्ये एक पोलीस ऑफिसर एका मॅटरची चौकशी करायला एका घरात जातो आणि त्या घरातली नवरा बायकोची जोडी बघून अक्षरशः त्याला शॉक बसतो आणि इथून पुढे त्या पोलिसासोबत जे काही होतं ते बघून तुम्हाला शॉक बसेल. अहल्या नावाची ही शॉर्ट फिल्म तुम्हाला युट्यूबवर सबटायटल सोबत बघायला भेटेल. ही रील तुमच्या मित्रांना पाठवून अशाच कंटेंटसाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका.